समाजात वावरत असताना समाजासाठी आपले काहीतरी देणे लागते. याच उद्दिष्टाने समाजकार्यात हिरारीने सहभाग घेत देवानंद कांबळे हे आपल्या आयुष्यातील प्रत्येक क्षण समाजातील प्रत्येक नागरिकांसाठी झटत आहेत. याआधी देखील त्यांना समाजभूषण, महाराष्ट्रभूषण आणि जीवनगौरव अशा विविध पुरस्काराने गौरवण्यात आले आहे. नुकत्याच मुंबईतील विक्रोळी येथील सभागृहात पार पडलेल्या कार्यक्रमात तक्षशिला सामाजिक संघटनेचे राष्ट्रीय महासचिव देवानंद कांबळे यांना नॅशनल एक्सलंट स्टार अवॉर्डने सन्मानित करण्यात आले. इंटरनॅशनल ह्युमन राईट्स सेवा परिषद महाराष्ट्र आणि आपले आदर्श मुंबई फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने दोन हजार चोवीसचा राज्यस्तरीय पुरस्कार वितरण सोहळा पार पडला. या कार्यक्रमात माजी खासदार आणि सैनिक फेडरेशन ब्रिगेडियर अध्यक्ष सुधीर सावंत, प्रहारचे संपादक डॉक्टर सुकृत खांडेकर आणि प्रसिद्ध समुपदेशिका आरती बनसोडे आदी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते देवानंद कांबळे यांना सामाजिकतेचा नॅशनल एक्सलन्स स्टार अवॉर्ड पुरस्कार बहाल करण्यात आल्याने महाराष्ट्रातील विविध भागातून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. सम्राट मराठी लाईव्हसाठी ब्युरो रिपोर्ट, मुंबई.